बातमी आहे ब्लॉक संदर्भात मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पश्चिम रेल्वेवर सोमवारी मंगळवारी मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. मुंबईकरांसाठी अगदी महत्त्वाची बातमी आहे. कामाच्या दिवसात म्हणजेच सोमवारी आणि मंगळवारी हा मेगाब्लॉक पश्चिम रेल्वेवर असणार आहे. गोरेगाव कांदिवली स्थानकादरम्यान मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. दोन दिवस चार तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रात्री साडेबारा ते सकाळी साडेचार वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. सहाव्या मार्गिकेसाठी मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. रात्री साडेबारा ते सकाळी साडेचार वाजेपर्यंत हा चार तासांचा मेगाब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेवर हा सोमवारी आणि मंगळवारी ब्लॉक घेण्यात येणार आहे. गोरेगाव कांदिवली स्थानकादरम्यान मेगाब्लॉक असेल. मेगाब्लॉक दरम्यान रेल्वे सेवा चर्चगेट ते अंधेरी आणि विरार ते बोरिवली दरम्यान सुरू राहणार आहे. मात्र रात्री साडेबारा वाजल्यापासून सकाळी साडेचार वाजेपर्यंत हा ब्लॉक या ठिकाणी घेण्यात येणार आहे. दोन दिवस चार तासांचा ब्लॉक असेल. सोमवारी आणि मंगळवारी गोरेगाव कांदिवली स्थानकादरम्यान हा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. चार तासांचा ब्लॉक असेल. साडेबारा ते रात्री साडेबारा ते सकाळी साडेचार वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येईल.